ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पहलगाम हल्ल्यात थोडक्यात बचावलेले कृष्णा लोलगे आणि त्यांच्या पत्नी साक्षी लोलगे दांपत्य परतलं नांदेडला. जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यातून थोडक्यात बचावलेले नांदेडचे कृष्णा लोलगे आणि साक्षी लोलगे हे दाम्पत्य आज नांदेडला परतलं.
आपण पहलगाममध्ये सहलीला गेले होते, काय नेमकी घटना घडलेली आहे की अतिरेक्यांनी गोळीबार हल्ला केलेला आहे?
मी कृष्णा मधुकर लोलगे.
मी साक्षी कृष्ण लोलगे.
आम्ही 19 तारखेला पहलगामला म्हणजे श्रीनगरला गेलतो फिरायला वगैरे ITC टूरमार्फत. मग आम्ही 21 तारखेला चेक इन केलं पहलगाममध्ये आणि आम्ही तिथं एक दिवस रेस्ट केला. दुसऱ्या दिवशी आम्ही 22 तारखेला तिथले साईट सीइंग करायला गेलो होतो. तर तिथं 8 साईट सीइंगचं आमचं पॅकेज होतं. तर आम्ही ते करताना पहिली ती 3 नंबरची आमची जी होती साईट ती कोणती ती? बैसरन व्हॅलीमध्ये आम्ही होतो. तिथं 1-1.5 तास होतो. आम्ही तिथून निघाले की 15 ते 20 मिनिटात आम्हाला गोळीबारचा असा आवाज आला आहे. मग आम्हाला जसा आवाज आला, आमचे जे घोडेवाले जे होते हेल्पर, तर त्यांनी ताबडतोब आम्हाला तिथून म्हणजे तिथून काढून हॉटेलमध्ये ट्रान्सफर केलं आम्हाला. तर असं म्हणजे नंतर का आम्हाला कळालं की ते आतंकवादींना, पहिले आम्हाला फक्त गोळीबारचा आवाज आला होता, नंतर आम्हाला आज कळालं की आतंकवादी हल्ला झाला. मग आम्ही हॉटेलच्या रूममध्ये गेल्यावर आम्हाला थोडासा हे वाटलं. मग आम्ही सगळ्यांना सांगितलं की असं असं झालं म्हणून.
हां, बोला, तुम्ही बोला ना.
हां, आम्ही मग तिथल्या लोकलना आम्हाला सपोर्ट केल्यामुळं आम्हाला म्हणजे कंटिन्यू सपोर्ट केला, हॉटेलला ट्रान्सफर केलं त्यांनी आमची, समजा त्यांनी आम्हाला हे केलं समजा.
बरोबर, तुम्ही तिथं फिरायला गेले होता, बरोबर आहे. तिथं पोलीस वगैरे काय?
हां, तिथं म्हणजे जसं हल्ला झाला तसं ताबडतोबमध्ये म्हणजे 2च मिनिटात आर्मी, CRPF, chopper वगैरे सगळेच आलते फास्टमध्ये तिथं, कारण जवळच आहे ना तिथं कॅम्पस त्याचं.
पहिले काय नव्हते का तिथं?
पहिले होतं, पण त्या ह्याला नव्हतं, व्हॅलीमध्ये नव्हतं. हां, तिथं पोलीसवाले कोण नव्हते, काय नाही. हां.